नारळ फोडण्याच्या अगोदर कमीत कमी 1 तास फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून हा पटकन फुटला जाईल. नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमचे माझ्या किचनमध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण नारळापासून एक छानशी डिश बनवणार आहोत आणि ती काय आहे चला आपण पटकन बघू. सर्वात आधी आपण नारळ फोडून घ्यायचा आहे. चला तर ह्या पाण्याचा आपण आता काही उपयोग नाही करणार आहोत. नारळ छान आपण एक छोट्याशा किसणीवर आपल्याला किसून घ्यायचा आहे. ही जाडी नाही, एकदम छोटी. याच्या अगोदर मी एक डिश दाखवली होती नारळाची, तर ते आपण मिक्सरमध्ये वाटलं होतं. आपण आता ह्या छोट्याशा किसणीवरती हा नारळ किसून घेणार आहोत. तर चला त्यानंतर दाखवते मी तुम्हाला. चला तर नारळ किसते वेळी एक दक्षता घ्यायची आहे आपल्याला किंवा एक काळजी घ्यायची आहे आपल्याला. किसणी कधी अशी उभी ठेवा, यामुळे काय होईल की नारळ आपला छोटा छोटा कापला जाईल किंवा छोटा छोटा किसला जाईल. जर आडवी किसणी ठेवली की अशी क्रॉस किसणी ठेवली तर नारळाचे आपले लांब लांब काप होतील, लांब लांब किसला जाईल. त्यामुळे काय होईल की हा पदार्थ दिसायला छान नाही दिसणार. चला मैत्रिणी, नारळ छान किसून घेतलेला आहे बारीक किसणीवरती. तर यावरती काय केलेलं आहे, मी जो काळा भाग आहे तो काढून टाकून नंतर किसलेला आहे. याचं कारण असं की दिसायला थोडं छान दिसतं. तर हा साधारण 2 वाटी नारळ आहे. तर साखर टाकायची झाली तर त्याचं प्रमाण आपण नंतरच बघणार आहोत. फ्रेश नारळ घ्या तरच हा पदार्थ छान लागेल, चवीला फार रुचकर लागेल. चला तर पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये टाकूया 1 चमचा तूप. त्यानंतर हे ओलं खोबरं आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर या अगोदर मी एक व्हिडिओ टाकला होता चॅनलवरती रक्षाबंधनच्या लास्ट इयर रक्षाबंधनच्या वेळी की सुक्या खोबऱ्यापासून नारळाची बर्फी 3 लेहरवाली ती पण कशी बनवावी हे दाखवलेलं आहे. तर ते वरती क्लिक करून तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. तर ही आपली ओल्या नारळाची फ्रेश बर्फी किंवा वडी कशी बनवावी आपण आज बघत आहोत. साधारण 3-4 मिनिट ह्याला परतून घ्यायचं आहे. थोडासा ओलावा कमी झाल्याच्या नंतर आपण यामध्ये साखर टाकणार आहोत. साधारण कसं करायचं आहे, समजा 2 वाटी जर किस असेल किंवा 2 वाटी जर नारळाचा चव असेल तर आपण 1 वाटी यामध्ये साखर टाकायची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गोड किती प्रमाणात खाऊ शकता. 2:1 प्रमाण योग्य असेल त्याप्रमाणेच टाकून ही बर्फी तुम्ही बनवू शकता. हे प्रोसेस आपल्याला मीडियम हीट वरती करायचं आहे. तर चॅनल वरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. यामुळे काय होईल की माझे पुढील येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत. तसेच YouTube, Facebook, Instagram, Twitter इथं पण फॉलो करा. छान विरवून झालेला आहे. आता आपण ही 1 वाटी साखर टाकूया. याच वाटीने 2 वाटी नारळाचा चव होता. कधी असे पदार्थ करताना थोडे धैर्याची गरज असते, कारण हे पदार्थ फार काळजीपूर्वक बनायला लागतात.
खाली लागता कामा नये, कच्चं पण राहता कामा नये, त्यानं पण बर्फी आपली एकदम सेट नाही होणार. यासाठी मीडियम हीटवरती हे छान आपल्याला साखरेचा पाक होईपर्यंत छान फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण गॅस बंद करून याच्या छान वड्या पाडून घेणार आहोत. चला, ऑलमोस्ट 7 ते 8 मिनिट मी छान फिरवून घेतलेलं आहे. हे झालं का आहे हे कसं चेक करायचं, तर हे पूर्ण एक जीव दिसायला पाहिजे आणि साईड साईडला थोडं थोडं तेल सुटायला पाहिजे, तर आपण हे समजायचं की बाबा हे पूर्णपणे तयार आहे. आपण आता काय करूया, गॅस बंद करून दुसऱ्या प्लेटमध्ये ट्रान्सफर करायचं आहे. असंच यामध्ये नाही ठेवायचं, यामुळे काय होईल, गरम पॅनमुळे हे कडक होऊ शकतं, ते सारण नंतर आपल्याला प्लेटमध्ये काढता येणार नाही. यासाठी आपण ट्रान्सफर करूया. चला, यासाठी अशी एक प्लेट घेऊन यावरती एक चमचा तूप टाकायचं आहे. हे तूप आपण छान असं फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे सारण यामध्ये काढायचं आहे. त्यानंतर आपण काय करायचं, हे छान सेट करून घ्यायचं आहे. आपल्याला किती जाड पाहिजे वडी त्याप्रमाणे, पातळ किंवा जाडी, त्याप्रमाणे आपण हे सेट करून घ्यायचं आहे. केल्याच्या नंतर आपण फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, हे बाहेरच रूम टेम्परेचरवरती याला सेट करून घ्यायचं आहे. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवाल तर याच्या वड्या पाडायला आपल्याला फार वेळ लागेल. झटपट खायचं असेल तर हे फ्रीजमध्ये नाही ठेवायचं. तर ही आहे आजची कृष्ण जन्माष्टमी स्पेशल नारळाची बर्फी. नेक्स्ट रेसिपी असेल गणपती बाप्पासाठी बुंदीचे लाडू, तर तो व्हिडिओ तुम्ही बघायला मिस नका करू. झटपट लाडू कसे करावे हे आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यानंतर आपण हे पिस्त्यानं गार्निश करणार आहोत. आपण कशा वड्या पाडणार आहोत त्याप्रमाणे. गरम आहे तोपर्यंत यावरती आपण असं चेपून बसू, यामुळे काय होईल, हे निघलं जाणार नाही. चला मंडळी, तर आपण आता काय करूया, अर्ध्या तासाच्या नंतर हे छान सेट झाल्याच्या नंतर भेटणार आहोत. हे आपण असंच ठेवून देऊया. चला मंडळी, बर्फी छान सेट झालेले आहे. तर त्यासाठी आपल्याला असा चाकू घ्यायचा आहे जो की करवती सारखा असतो. आपण याच्या छान आता वड्या पाडून घेऊया. माझ्या मते हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. साधारण तुम्हाला ज्या प्रकारे ह्याच्या काप करायचे आहेत त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे ह्याचे काप करा, किती लहान किती मोठे करणार आहात ते. जसं की असे छानपैकी आपली बर्फी सेट झालेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Nehu's food Marathi. भेटू असंच नेक्स्ट रेसिपी सह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी रहा.